करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
शिवसेना ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भाजपचे मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांच्यावर हल्लाबोल केलाय. तसेच मुख्यमंत्री शिंदे आणि आशिष शेलार यांच्यामध्ये वाद असल्याचं मोठं विधान अनिल परब यांनी केलंय. एका बाजूला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे विश्वास दाखवतायत तर दुसऱ्या बाजूला आशिष शेलार महापालिकेवर अविश्वास दाखवतायत. त्यामुळे महायुतीमध्ये समन्वय नाही असं यावरून दिसतंय. श्रेयवादाची ही लढाई असू शकते. कदाचित कंत्राटदार आपल्याकडे धावत यावेत अशा प्रकारचा उद्देशही यामागचा असू शकतो, असा आरोप अनिल परब यांनी केलाय. आशिष शेलार म्हणालेत की 25 वर्ष मुंबई महापालिका शिवसेनेच्या ताब्यात होती. आमच्या ताब्यात 25 वर्ष महापालिका होती, पण त्यातील 22 वर्ष भाजपा देखील आमच्याबरोबर सत्तेत होतं. आता हे सर्व सोयीचं राजकारण सुरू आहे. आशिष शेलार आणि मुख्यमंत्री शिंदे यांच्यामध्येही काहीतरी वाद आहेत असं मला दिसतंय. त्याचं कारण म्हणजे आशिष शेलार आरोप करतात आणि दुसरीकडे मुख्यमंत्री शिंदे महापालिकेला क्लीन चिट देतात, असा दावा अनिल परब यांनी केलाय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.